एक वाटी हिरवा वाटाणा घेतला आहे मी. एक मी मोठा साईजचा आलू उकडून घेतलेला आहे. दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहे. थोडासा सांबार घेतला आहे. दहा बारा लसणाच्या कड्या आणि थोडासा अद्रकचा तुकडा घेतला आहे. थोडासा सुक्या नारळाचा किस घेतलेला आहे. थोडंसं आपण तेल टाकून घेऊया. याच्यानंतर कांदे टाकून घेऊया. याच्यामध्ये हे कांदे भाजून घेऊया आपण. आपला कांदा भाजून झालेला आहे. आपण आता याला काढून घेऊया. आपण खोबऱ्याचा किस भाजून घेऊया. आता आपला खोबऱ्याचा किस भाजून झाला आहे. आपण याला आता काढून घेऊया. आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया. आपण दोन ते चम्मच तेल टाकून घेऊया. थोडीशी मोहरी टाकून घेऊया. चांगली मोहरी तडतडू देऊया. आपलं जिरं तडतडत आहे. आपण जिरं टाकूया. आपण मसाला टाकून घेऊया. चालू करू. आपण चांगला मसाला भाजून घेऊया. याचं तेल सुटेपर्यंत, मसाल्याचं तेल सुटेपर्यंत. आपला मसाला भाज भाजून झालेला आहे. मसाल्यानं पाणी सोडलेलं आहे बघा. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले ॲड करूया. एक चम्मच लाल तिखट, एक चम्मच मीठ, थोडीशी हळद, थोडीशी धने पावडर एक चम्मच, एव्हरेस्टचा गरम मसाला थोडासा. हे पूर्ण आपण एकत्र करून घेऊया. चांगला मसाला आपण शिजून घेऊया. मसाला भाजून तयार झालेला आहे. याच्यामध्ये आपण थोडं गरम पाणी टाकून घेऊया.
गरम पाणी टाकल्यानं भाजीला चांगली तर्री येते. थोडा आपण असा मसाला शिजून घेऊया. किती छान तर्री सुटलेली आहे, किती छान भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये वाटाणे, आलू घालून घेऊया आणि हे पूर्ण फिरून घेऊया. थोडीशी आपण याच्यात कस्तुरी मेथी टाकून घेऊया आणि थोडासा सांबार टाकून घेऊया. बघा आपली किती छान भाजी तयार होऊन झालेली आहे, तयार झालेली आहे. बघा आपली किती छान भाजी तयार झालेली आहे. किती तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.